मी नाही करत आहे या संदर्भामध्ये माझं रक्षा पूर्ण आहे हनी ट्रॅपमध्ये हनी म्हणून आपल्या आहे आणि आम्हाला हे शोधून काढायचं आहे की कोण हा मंत्री होता तुम्हाला बोलायचं आधी तुम्हीच म्हणता की आम्ही नव्हतो म्हणजे याचा अर्थ काय समजतो आम्ही देतो काय असं तुम्हाला वाटतं की आहे काय असं वाटतं की नाथ मुलात टार्गेट केलं म्हणजे माझं काम करतो आहे ना मी कधीही तुमच्या माझ्या मुलं आता माझ्या मुलाविषयी बोललो परत होतो की तुझ्यात ताकद असेल तुझ्यात हिंमत असेल जे खऱ्या अर्थानं तुझे पत वरच्या बाजूला असेल तर त्याने माझ्या मुलाच्या कुणाची चौकशी कि म्हणतो का आत्महत्याची चौकशी बी आयकडून करावी नाथावतो आहे ना, ना। कारण गिरीश महाराज हे बोलतो कशामुळे माझा एक, एक मुलगा गेला त्याचं दुःख मला आहे पण गिरीश महाराज मुलगाच नाही आहे त्यामुळे मुलगा तर दुःख काय असणार आहे त्याला आणि मी सात दिवस नव्हतो मग तीन दिवस मी आधी नव्हतोच ना आणि त्याही दिवशी नंतर असा कोणता नाथावला असं झाले की त्याचं हे करत बसू म्हणजे या रीतीनं असे करत राहायचे उद्योग तो कसे करा नाथाभाऊ लोटांगण घालता म्हणजे दिल्लीला आयुष्यात कधी कोणासमोर लोटांगण घातलं नाही आयुष्यात माझ्या मातापित्यांच्या शिवाय दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी चित्र चिठ्ठी देतो मला वेळ देतात तुमच्या मतरी आजही देतात देता आजही तुमचे देता। वरिष्ठ नेते नाथाभाऊला त्याच सन्मानानं ना त्याच या आमच्याशी बोलतात